शहरात आपण ज्या बागा करतो, किचन गार्डन करतो किंवा टेरेस गार्डन करतो, इथे तुम्ही पाहाल आमचं टेरेस गार्डनचं काम चालू आहे. परंतु इथे काय ज्या अनेक समस्या असतात त्याच्यापेक्षा जे बाहेरच्या ठिकाणी ज्या समस्या येत नाहीत ती समस्या म्हणजे आता या बागेच्या बाजू बाजूला तुम्ही बघाल की बांधकाम चालू आहे. इथे आधी आमची झाडं सगळी व्यवस्थित वाढत होती, परंतु जसं जसं हे बांधकाम वर वाढणं सुरू झालं तर त्या ह्याच्यात आता लक्षात येईल की हे झाड व खाली मुळामध्ये काही गडबड असती तर एवढ्या मुळ्या याला फुटल्या नसत्या. मुळामध्ये चांगले, परंतु वरच्या झाडाची कंडिशन बघा कशी झाली. तर हे काही कुठला रोग कीड वगैरे आहे असं मला वाटत नाही. ह्याही झाडाचं बघा मुळ्या किती तजेलदार आणि किती जास्त आहेत आणि ते झाड कसं झालं. तर हे शहरात मध्ये ज्या बागा करतो आपण त्या बाग करण्या करणाऱ्यांनी हे लक्षात घ्यायचे की आजूबाजूला काय बांधकामं आहेत त्याचाही परिणाम आपल्या वनस्पतीवर होत असतो. धन्यवाद.